नमस्कार मित्रांनो, Akki Bamane आम्ही yeoti या चॅनल तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हाला व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे आज आलो आहे मी पंढरपूरला. पंढरपूरला म्हणल्यावर आपलं तुम्हाला माहीतच आहे सुप्रसिद्ध विठ्ठल रुक्माई मंदिर. आणि आता मी चा थांबलो या लोकेशन म्हणजे पंढरपूरचा दगडी पूल म्हणजे चंद्रभागा नदीवर थांबलेलो आहे. तुम्हाला दाखवतो आता चंद्रभागाला किती पाणी आलं मित्रांनो. हे पूर्णपणे पाण्याला आहे. हे पूर्ण इस्कॉन आहे, राम मंदिर का काय म्हणतात इस्कॉन आहे वगैरे. खाली इकडं पुंडलिकाचं मंदिर पूर्ण पाण्यामध्ये एक निमत्र गेलेलं आहे, म्हणजे निम बुजलेलं आहे पाण्यामध्ये. आणि आता बरोबर मी पुलावर आहे बघा मित्रांनो, सगळं मागं पूल वगैरे आहे. ही माझा मित्र आहे आणि तुम्हाला माहीतच आहे शिवराज कांबळे आपला व्हिडिओमध्ये होता पहिल्या गेल्या मागच्या व्हिडिओमध्ये, त्याला आता व्हिडिओमध्ये घेतलं आहे मित्रांनो. अशा तऱ्हेने पंढरपूरला खूप म्हणजे खूप पाण्यात बघा, दहा फूट अंतर आहे पूल बुजायचं अंतर म्हणजे बघा हो का आहे का. आणि मंदिर तर खाल्लं पूर्ण पाण्यामध्येच गेलेलं आहे. म्हणलं थांबा, म्हणलं व्हिडिओ जरा काढावा, आज ब्लॉग काढून जरा टाकावा मला. बघा आहे का पूर्ण गाड्या वगैरे गर्दी राहणारच आहे बघा, पूर्ण गाड्या गर्दी आहे का. पण व्हिडिओ कसा झाला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा मित्रांनो, आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.